नमस्कार मित्रांनो, Aadhaar bank link D B T online घरबसल्या कसे करता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. हे बघा, कोणत्याही सरकारी योजनेचा किंवा स्कॉलरशिप वगैरे विद्यार्थ्यांना जे अमाऊंट येते ते येते डी बी टी लिंक अकाउंटवरती. तर ते अकाउंट लिंक कसं करायचं, ज्या विद्यार्थ्यांचं किंवा ज्या व्यक्तीचं Aadhaar bank link N P C I not D B T link असं दाखवते आहे, तर त्यांना डी बी टी लिंक घरबसल्या कसे करता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आपल्याला कोणत्याही बँकेमध्ये वगैरे जायची गरज नाही, आपण घरबसल्या आधार बँक सीडिंग करू शकतो. तर ते कशा प्रकारे करता येईल जेणेकरून तुमचा जो लाभ आहे तुमच्या अकाउंटला व्यवस्थित येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये टाईप करायचे आहे N P C I dot O R G dot in he link आहे. या वेबसाईटवरती तुम्हाला मोबाईलवरून किंवा लॅपटॉपवरून कॉम्प्युटरवरून तुम्हाला यायचं आहे. येथे कंझ्युमर हे ऑप्शन आहे, या ऑप्शनवरती तुम्हाला येऊन इथं Bharat Aadhaar seeding enable base B A S E या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. येथे आल्यानंतर येथे डाव्या हातावरती बघा वेगवेगळे ऑप्शन आहेत, त्याच्यामध्ये Aadhaar seeding, deseeding, account details, Aadhaar map map status, Aadhaar mapping history, request status check असे वेगवेगळे ऑप्शन आहेत. त्यातील पहिल्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे आधार सीडिंग या ऑप्शनवरती. नंतर येथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड नंबर एंटर करायचा आहे. आधार कार्ड नंबर येथे टाकायचा. आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर येथे request for Aadhaar seeding, deseeding दोन ऑप्शन आहे. आपल्याला पहिल्या ऑप्शनवरती सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. नंतर तुम्हाला कोणती बँक आधार लिंक करायची आहे त्या बँकेचं नाव येथे निवडायचं आहे. बँकेचं नाव निवडल्यानंतर आपल्याला सीडिंग टाईपमध्ये बाजूला फ्रेश सीडिंग म्हणजे ते फर्स्ट टाईम तुम्ही अकाउंट खोलला आणि त्याला आधार कार्ड सीडिंग करायचं आहे, लिंक करायचं आहे, तर तुम्हाला एक नंबरचा ऑप्शन घ्यायचा आहे. ज्यांना सेम बँकेमध्ये म्हणजे एकाच बँकेतले दुस दोन दोन अकाउंट असतात, तर ते एक अकाउंट आहे आणि दुसरं नाही आहे, तर त्यांना जे दुसरं अकाउंट जर आधार लिंक करायचं असेल तर हे दोन नंबरचं ऑप्शन घ्यायचं आहे. तसेच एखाद्या व्यक्तीचा जर समजा एक अकाउंट आधार लिंक आहे एका बँकेचं आणि त्याला दुसऱ्या बँकेचं अकाउंट लिंक करायचं असेल तर ते movement from one bank to other bank हे ऑप्शन तीन नंबरचं ऑप्शन सिलेक्ट करायचं आहे. तर आता आपण फ्रेश सीडिंग या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपण नवीन सीडिंग कसं करा कशा प्रकारे करता येईल ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. याच्यामध्ये आपल्याला फ्रेश सीडिंगमध्ये अकाउंट नंबर टाकायचा आहे, जो लिंक करायचा आहे तुम्हाला तो account number, confirm account number रिपीटमध्ये तोच अकाउंट नंबर तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. एंटर केल्यानंतर इथे I agree या ऑप्शनवरती टिकमार्क करून कॅप्चा कोड टाकायचा आहे. कॅप्चा कोड टाकल्यानंतर सबमिट या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे.
नंतर तुम्हाला येथे एक कन्सेंट वाचून घ्यायचा आहे, टर्म्स अँड कंडिशन. ते वाचून घेतल्यानंतर तुम्हाला ॲग्री अँड कंटिन्यू या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर रजिस्टर असेल त्या नंबरवरती एक ओ टी पी सेंड केला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला इथे एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर केल्यानंतर तुम्हाला कन्फर्म या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस तुम्ही कन्फर्म या बटनावरती क्लिक करसाल तर अशा प्रकारे एक पेज येईल, जिथे तुम्हाला लिहून येईल click OK, press OK to initiate request to Bank of India. जे तुमची बँक असेल त्या बँकेचं नाव येईल. इथं Aadhaar seeding is pending status, kindly check after some time your reference number, अशा प्रकारे एक ऑप्शन येईल. वेट करायचा आहे. नंतर अशा प्रकारे तुमचा स्टेटस सक्सेसफुली होऊन जाईल. तुमचा आधार बँक लिंक झालेला आहे. आता जो तुमचा लाभ येईल, तुम्हाला जे अमाऊंट येईल ते जे तुम्ही आता लिंक केली त्या अकाउंटलाच येईल. अशा प्रकारे तुम्ही तुमचं आधार बँक लिंक स्टेटस बदलवू शकता किंवा नवीन बँकेचं अकाउंट तुम्ही तुमच्या आधार कार्डला लिंक करू शकता. अशा प्रकारे या व्हिडिओमध्ये दिल्याप्रमाणे तुम्ही तुमचं आधार कार्ड बँकेशी लिंक करून घ्यायचं आहे. आमच्या SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून आवश्यक शैक्षणिक माहितीचे वगैरे व्हिडिओ जे राहतील ते तुम्हाला व्यवस्थित योग्य वेळी भेटत जातील. तुम्ही पाहू शकता SHIVGANESH ONLINE या यूट्यूब चॅनलवरती भरपूर सारे असे शैक्षणिक वगैरे व्हिडिओ आहेत. ठीक आहे, व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.